विषय निवडलेला आहे. तो विषय आहे ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे. तो विषय आहे ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे. आणि या विषयावर मनन करत असताना आम्ही जो शास्त्रभाग वाचलेला आहे त्या शास्त्रभागामध्ये आपण पाहतो इफिसकरांस पत्र याची 22 ते 27 ही वचनं आम्ही वाचलेली आहेत. इफिसकरांस पत्र याची 22 ते 27 आणि या वचनांमधील 22 वचन आपण पुन्हा एकदा वाचणार आहोत. इफिसकरांस पत्र याचा 5वा अध्याय आणि त्याचं 22वं वचन.
स्त्रियांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तशा आपापल्या पतीच्या अधीन असा. कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा पती पत्नीचे मस्तक आहे. शिवाय ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. तरी मंडळी जशी ख्रिस्ताच्या अधीन असते तसे स्त्रियांनी सर्व गोष्टीत आपल्या पतीच्या अधीन असावे.
पुढे पुढे. कारण ख्रिस्त जसा मंडळीचे मस्तक आहे तसा पती पत्नीचे मस्तक आहे. शिवाय ख्रिस्त हाच शरीराचा तारणारा आहे. या वचनावर मनन करत असताना आम्ही विषय घेतलेला आहे की ख्रिस्त हा मंडळीचे मस्तक आहे. आणि हे समजून सांगत असताना संत पौल पती आणि पत्नी यांच्या संबंधाचं उदाहरण देत आहे. जर आम्ही शरीरशास्त्राचा अभ्यास पाहिला तर आमच्या शरीराचे जे मुख्य भाग आहे त्यामध्ये डोके, धड, धडाला जोडलेले हात, पाय आणि या दोन भागांना जोडणारी मान हे मुख्य भाग आम्हाला पाहायला मिळतात. आणि आम्हाला माहित आहे की पवित्र शास्त्रामध्ये अनेक वेळा मंडळीतलं ऐक्य समजावून सांगत असताना संत पौलाने शरीराच्या अवयवांचा उल्लेख केलेला आहे. तो म्हणतो की तुम्ही हे शरीर ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहात आणि म्हणून तुम्हाला एकमेकांची काळजी घ्यायची आहे, कारण की अवयव हे एकमेकांना पूरक असतात. या अवयवांमध्ये जोपर्यंत ऐक्य नाही तोपर्यंत कार्य पूर्ण होत नाही. आणि म्हणून संत पौल अनेक वेळा आपल्या शरीराचं उदाहरण आपल्या लेखणीमधून देत आहे. जर पहिले करिंथ याचा 12वा अध्याय आणि त्याचं 27वं वचन आम्ही पाहिलं तर त्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, तुम्ही ख्रिस्ताचे शरीर असून वैयक्तिकरित्या त्याचे अवयव आहात. तुम्ही कोण आहात? तर ख्रिस्ताचं शरीर आहात आणि वैयक्तिकरित्या तुम्ही प्रत्येक जण त्या शरीराचे एक एक अवयव आहात.
होय प्रियांनो, मंडळी हे ख्रिस्ताचं शरीर आहे आणि तो मस्तक आहे. जर आम्ही मंडळी या विषयावर अभ्यास केला तर आम्हाला पाहायला मिळतं की मंडळी हा मूळ ग्रीक भाषेतील शब्द आहे आणि याचा अर्थ जर पाहिला तर पाचारण केलेले लोक, विश्वासणारे लोक, जगापासून वेगळे केलेले लोक. आज जे आम्ही इथे बसलेलो आहोत ते जगापासून वेगळे केलेले विश्वासणारे लोक आहोत. विश्वासणाऱ्यांचा समूह आहे आणि आम्हाला कॉंग्रिगेशन म्हणजे मंडळी असं म्हटलं जातं. आम्ही जरी वेगवेगळ्या कुटुंबातून आलेलो आहोत, वेगवेगळ्या परिस्थितीतून आलेलो आहोत, वेगवेगळ्या हुद्द्यांवर काम करतो, वेगवेगळ्या ठिकाणी आमचं वास्तव्य आहे, पण ज्यावेळेस आम्ही इथे आलेलो आहोत त्यावेळेस आम्ही सगळे ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहोत आणि आम्ही एकत्र येऊन इथं देवाची काय करत आहोत? उपासना करत. आम्ही एक आहोत आणि आम्ही एकत्र येऊन त्याची उपासना करत आहोत. होय प्रियांनो, मग या मंडळीचं आणि त्या ख्रिस्ताचं, ज्या ख्रिस्ताची उपासना करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत, आम्ही जी मंडळी आणि ज्या ख्रिस्ताची आम्ही उपासना करणार आहोत तो ख्रिस्त, आमचं आणि त्याचं नातं काय आहे? त्या ख्रिस्ताचं आणि आमचं नातं हे आहे की संत पौल म्हणतो तो मंडळीचं मस्तक आहे आणि तुम्ही त्याचे काय आहात? अवयव आहात. आणि मग हे उदाहरण पटवून देत असताना तो सांगतो, जसं पत्नी पतीच्या अधीन आहे तसं तुम्हाला ख्रिस्ताच्या अधीन व्हायचं आहे. हे उदाहरण तो यासाठी देतो कारण त्याला सांगायचं आहे की मंडळी ही ख्रिस्ताची वधू आहे. प्रियांनो, मंडळीला साधं सुद्धा समजू नका. देवाचं वचन सांगतं की तुझ्या पुढं अधोलोकाचं काहीच चालणार नाही, नाही का? मंडळीमध्ये फार सामर्थ्य आहे. मंडळीच्या प्रार्थनानं बंधनं तुटलेली आहेत. मंडळीच्या प्रार्थनांना साखळदंड मोडून पडलेले आहेत. मंडळीच्या प्रार्थनेनं भूकंप झालेला आहे. अशी ही मंडळी ज्यावेळेस ही एकत्र येऊन देवाची उपासना करते त्यावेळेस संत पौल म्हणतो की तुम्ही ज्याची उपासना करता त्याचं आणि तुमचं नातं काय आहे, तर तो तुमचं मस्तक आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला सांगतं की आपण काय करतो स्त्रिया, त्या मस्तकाचा मान करतो. जसा पती पत्नीचं मस्तक आहे तसं मंडळी, ख्रिस्त हा मंडळीचं काय आहे? मस्तक आहे. आणि म्हणून तो पुढे म्हणतो की शिवाय ख्रिस्त हाच शरीराचा तारणार आहे. मस्तक ख्रिस्त आहे, आम्ही सगळे अवयव आहोत. आमचे अवयव मिळून जे शरीर तयार झालेलं आहे, जी मंडळी तयार झालेली आहे, त्या मंडळीचा तारणारा फक्त आणि फक्त कोण आहे? ख्रिस्त.
होय प्रियांनो, जर इफिसकरांस पत्रात आम्ही आजचा शास्त्रभाग वाचला तर आम्हाला पुढं पाहायला मिळतं की संत पौल काय म्हणत आहे. 6व्या अध्यायामध्ये आपण पाहूया. 6व्या अध्यायामध्ये तो पुढं म्हणत आहे की ख्रिस्तानं काय केलेलं आहे तर मंडळीसाठी स्वतःच समर्पण केलेलं आहे. आपण 25वं वचन वाचूया. 25वं वचन आपण वाचूया. इफिसकरांस पत्राचा 5वा अध्याय आणि 25वं वचन.
पतींनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली तशी तुम्ही आपापल्या पत्नीवर प्रीती करा. ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःच तिच्यासाठी समर्पण केले.
ख्रिस्ताने मंडळीवर काय केलेली आहे? प्रीती केलेली आहे. पती पत्नीवर प्रीती करतो नाही का? ते उदाहरण देऊन संत पौल म्हणतो की तशी ख्रिस्ताने तुमच्यावर काय केली? प्रीती केली, कारण आम्ही त्याची वधू आहोत. ती प्रीती एवढी आगाध होती की त्यानं काय केलेलं आहे तर स्वतःला तिच्यासाठी समर्पित करून टाकलेलं आहे. म्हणजे तुम्ही आणि मी जे मंडळी म्हणून एकत्र आलेलो आहोत त्या मंडळीसाठी ख्रिस्ताने किंमत मोजलेली आहे. अशीच ती त्याची वधू झालेली आहे. जुन्या करारामधला आपण एक शास्त्रभाग वाचला उत्पत्तीचा. जुन्या काळामध्ये अशी पद्धत होती की वधूची किंमत दिली जायची. ज्या पहिले शमुवेल याचा 18वा अध्याय आणि त्याचं 25वं वचन.
तेव्हा शौल म्हणाला, तुम्ही दावीदास जाऊन सांगा की राजाला हुंडा नको, मात्र राजाच्या शत्रूचा सूड उगवावा म्हणून त्यास पलिष्ट्यांच्या 100 अग्रत्वचा हव्या आहेत. शौलाचा यात असा हेतू होता की अशाने तरी दावीद पलिष्ट्यांच्या हातून पतन पावेल.
तेव्हा शौल आपल्या लोकांजवळ एक निरोप पाठवत आहे. शौलाची कन्या मिखल ही दाविदाच्या प्रेमात पडलेली आहे आणि हे राजाच्या कानी गेलेलं आहे. आणि शौल राजाला आता काय करायचं आहे तर दाविदाला जावई करायचं आहे, पण त्याच्यामध्ये त्याचा हेतू वेगळा आहे. त्याचा हेतू आहे की दावीद पलिष्ट्यांच्या हाती पडेल, तो संपेल. हा हेतू आपण बाजूला ठेवू. पण शौल काय करत आहे तर दाविदाला निरोप पाठवत आहे की माझी मुलगी मिखल ही मी तुला पत्नी म्हणून देणार आहे, पण तिच्यासाठी तुझ्याकडून मी हुंडा घेणार नाही, त्या वधूची किंमत घेणार नाही. तर तुला काय द्यायचं आहे तर 100 पलिष्ट्यांच्या अग्रत्वचा कापून हुंडा म्हणून मला काय करायचे आहे, द्यायचे आहे. आणि मग आपण पुढे पाहतो की दाविदानं काय केलेलं आहे, 200 पलिष्ट्यांचा वध केलेला आहे आणि त्यांच्या अग्रत्वचा कापून शौलाला दिलेल्या आहेत आणि दावीद आणि मिखल यांचा विवाह झाला. दुसऱ्या एका उदाहरणामध्ये आपण पाहतो उत्पत्तीचा 24वा अध्याय आणि 53वं वचन. उत्पत्तीचा 24वा अध्याय आणि 53वं वचन.
मग त्या सेवकाने सोन्यारुप्याचे दागिने व वस्त्रे काढून रिबेकाला दिली आणि तिचा भाऊ व तिची आई यास बहुमोल वस्तू दिल्या.
हा, त्या सेवकानं, अब्राहमाचा सेवक यानं काय केलेलं आहे, तर ज्या वेळेस एलियझर यांनी ज्या वेळेस त्या रिबेकेला तो मागणी घालायला गेला, त्यावेळेस ती रिबेका प्रार्थनापूर्वक त्याला भेटली आणि नंतर वचन सांगतं की त्यानं काय केलं, त्या रिबेकेला आपल्या मालकाच्या, आपल्या धन्याच्या घरी नेत असताना, वधू म्हणून तिला नेत असताना आधी काय केलेलं आहे, तर सोन्या रुपयाचे दागिने आणि वस्त्र काढून रिबेकेला दिले आणि तिचा भाऊ आणि तिचे आई यास बहुमोल वस्तू दिल्या. त्या रिबेकेला वधू म्हणून नेत असताना आधी त्या वधूची काय केलेली आहे, त्यांनी किंमत मोजलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ही पद्धत होती की वर वधूला काय करत होता, तिची किंमत मोजत होता. प्रियांनो, आमचा येशू ख्रिस्त आमच्या मंडळीचा वर आहे, आम्ही त्याची वधू आहोत आणि आमच्यासाठी त्याने देखील काय केलेले आहे, किंमत मोजलेली आहे. आणि ती किंमत म्हणजे काही सोन्या रुपयाचे दागिने नाही, बहुमोल वस्त्र नाही, तर वचन सांगतं, संत पौल म्हणतो त्यांनी स्वतःला काय केलेलं आहे, समर्पित केलेलं आहे आणि त्या वधस्तंभावर आमच्यासाठी रक्त सांडलेलं आहे. ज्या वेळेस त्याच्या कुशीमध्ये भाला भोसकलेला आहे, त्या कुशीतून रक्त आणि पाणी बाहेर आलेलं आहे. जशी आदामाच्या कुशीतून हवा बाहेर आली, तसं त्या येशू ख्रिस्ताच्या त्या कुशीमधून मंडळीचा जन्म झालेला आहे. म्हणजेच आम्ही मंडळी कोणी साधी सुधी नाही, तर आम्ही त्या ख्रिस्ताची वधू आहोत आणि त्याचं आमच्यावर इतकं प्रेम आहे, इतकी प्रीती आहे की त्यांनी आमच्यासाठी स्वतःचं बहुमोल रक्त सांडलेलं आहे. आणि आता हे बहुमोल रक्त सांडलेलं असताना तो काय करत आहे, तर आता आमच्याकडून अपेक्षा करत आहे. त्यानं स्वतःला समर्पित केलेलं आहे. जर एखादा पती पत्नीवर जीवापाड प्रीती करत आहे, तर तो पती देखील त्या पत्नीकडून काय करत आहे, अपेक्षा करत आहे की हिने माझ्या अधीन असावं. स्त्रिया म्हणतात बघा नेहमी, त्यांच्या मनासारखं झालं तर सगळं चांगलं. माझंही तेच उदाहरण, पतीच्या मनासारखं असेल तर सगळं चांगलं. मनासारखं करतो म्हणजे काय करतो, म्हणजेच पतीच्या अधीन राहतो. म्हणजेच आपण म्हणतो की त्यांच्या शब्दाबाहेर मी नाही, शब्दाबाहेर नाही, त्यांच्या अधीन आहे. म्हणजे जसं पती पत्नीवर प्रीती करत आहे, तसं पत्नीने देखील पतीच्या अधीन असावं, ही प्रत्येक पतीची अपेक्षा असती. ते संत पौल म्हणत आहे की ख्रिस्ताची अपेक्षा देखील हीच आहे की जर त्यानं त्याला स्वतःला समर्पित केलेलं आहे, बहुमोल रक्त सांडलेलं आहे, तुम्हाला खंडून घेतलेलं आहे, तुमची किंमत मोजलेली आहे, तर आता त्याची इच्छा आहे की मंडळीनं ख्रिस्ताच्या अधीन असावं.
आणि तो काय आहे? मस्तक आहे. मस्तकामध्ये मेंदू नावाचं एक आंतरिंद्रिय आहे, जे आमच्या शरीराच्या रचनेसाठी फार महत्वाचं आहे. आम्ही विज्ञान शिकलेलो आहोत आणि त्या विज्ञानामध्ये आम्ही हे पाहिलेलं आहे की आमच्या संपूर्ण शरीराचं नियंत्रण मेंदू करत असतो. जर आम्ही रस्त्यानं जात आहे आणि आम्हाला एक खड्डा दिसलेला आहे, काही काटे कुसळ दिसलेले आहे, तर आमच्या पायाचे मज्जारज्जू त्या मेंदूपर्यंत निरोप पोहोचवतात आणि मेंदू आमच्या पायाला सूचना देतो आणि आमचा पाय काय होतो? बाजूला. हा मेंदू जो आहे तो आमच्या संपूर्ण शरीराचं काय करत आहे? नियंत्रण करत आहे. त्याच्या नियंत्रणामध्ये आमचं शरीर आहे. आणि जर मेंदूची सूचना आम्ही ऐकली नाही तर आमच्या शरीराचं ताळतंत्र बिघडणार आहे. आमच्या शरीरामध्ये कोणताही एकसंघपणा राहणार अवयवांमध्ये. मग या अवयवांना जर व्यवस्थित कार्य करायचं आहे तर या अवयवांना मेंदू चालवल तसं चालवावं. परंतु ख्रिस्त आमचा मस्तक आहे, म्हणून मंडळी ही ख्रिस्ताच्या अधीन असावी आणि देवाच्या योजना काय आहे ही तिने समजून घेणं गरजेचं आहे. येशू ख्रिस्ताच्या नियंत्रणाखाली तिनं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आमचा येशू ख्रिस्त मस्तक म्हणून आम्ही स्वीकारतो त्यावेळेस तो आमच्याकडून काय अपेक्षा करत आहे, तो मंडळीकडून काय अपेक्षा करत आहे? त्यांना आता स्वतःला समर्पित केलेलं आहे. तो आता म्हणत आहे की मंडळी माझ्या अधीन असावी, मग मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे. ज्या त्या मंडळींनी आत्मपरीक्षण करायचं आहे की आमची मंडळी कोण चालवत आहे. होय प्रिया, माणसांना एकत्र करणं हे आपलं काम आहे. चर्च झाडून घेणं, आवरणं, सगळ्यांना आमंत्रण देणं आमचं काम आहे. पण आमच्या मंडळीमधलं ऐक्य टिकवणं हे फक्त पवित्र आत्म्याचं काम. उपदेश देणं माझं काम आहे, पण त्या उपदेशानं तुमच्या जीवनात कार्य करणं हे पवित्र आत्म्याच करू शकतं. पापाबद्दल सांगणं हे पाप आहे याचं शिक्षण देणं पाळकाचं काम आहे, पण पापाची जाणीव करणं हे मात्र पवित्र आत्म्याचं काम. म्हणजेच येशू ख्रिस्त हा जर मंडळीचा मस्तक आहे तर तोच आम्हाला आमच्या चुका दाखवून देतो, आमच्या सूचना देतो. त्या स्वीकारणं आमचं काम आहे. आम्ही जर त्या स्वीकारल्या नाही तर नुकसान आमचंच आहे. एक सुंदर उदाहरण पवित्र शास्त्रामध्ये लावादिकिया या मंडळीचं आहे. ही जी लावादिकिया मंडळी आहे, प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आम्ही मागे 7 मंडळ्यांचा अभ्यास केलेला आहे आणि या 7ही मंडळ्यांमधली ही शेवटची मंडळी आहे जी लावादिकिया इथं स्थित आहे. संत पौलानं ती स्थापन केलेली आहे. श्रीमंत धनाढ्य अशी मंडळी आहे आणि या मंडळीला येशू ख्रिस्त एक जळजळीत इशारा देत आहे. आपण तो इशारा वाचूया. प्रकटीकरण याचा तिसरा अध्याय आणि त्याचं 16वं वचन. प्रगटीकरण याचा तिसरा अध्याय आणि त्याचं 16वं वचन.
पण तू तसा नाहीस, कोमट आहेस, म्हणजे उष्ण नाहीस, शीत नाहीस, म्हणून मी तुला आपल्या तोंडातून ओकून टाकणार आहे.
तू शीत नाहीस आणि उष्णही नाही. लावादिकिया या शहराजवळ गरम पाण्याचे झरे होते आणि ते उष्ण पाण्याच्या झऱ्यांचं असं वैशिष्ट्य होतं की जर एखादा रोगी येऊन ते पाणी प्याला तर त्याचा आजार बरा होत होता. आणि मग ते वाहत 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 गेलेलं पाणी उतारावरून खाली गेलं की त्याच्यामध्ये जी क्षमता असायची ती कमी व्हायची, कारण ते पाणी कोमट व्हायचं. आणि म्हणून हे उदाहरण संत पौलाने इथं दिलेलं आहे. येशू ख्रिस्त देखील काय करत आहे, योहाना करवी ज्यावेळेस प्रगटीकरण लिहिलं गेलं त्यावेळेस त्या योहाना करवी येशू ख्रिस्त त्या मंडळीला इशारा देत आहे आणि तो इशारा हा आहे की तू उष्णही नाही आणि तू शीतही नाही. आपण उष्ण पेय पितो आणि थंड पेय पितो, आपण कोमट पेय पित नाही. तू कोमट आहेस आणि म्हणून आता मी काय करणार आहे, तर मी तुला ओकून टाकणार. जे आम्हाला रुचत नाही, जे आम्हाला पचत नाही, जे आमच्या तोंडामध्ये स्वाद निर्माण करत नाही, जे आम्हाला आवडत नाही, ते आम्ही ओकून टाकतो, ते आम्ही थुंकून टाकतो. आणि येशू ख्रिस्तानं या मंडळीचं परीक्षण केलेलं आहे. आणि सातही मंडळांचा जर आम्ही अभ्यास केला तर प्रत्येक मंडळीच्या ठाई काहीतरी चांगलं आणि काहीतरी वाईट होतं. पण लावादिकिया मंडळीचं येशू ख्रिस्तानं कुठेही प्रशंसा केली नाही, तर तो म्हणत आहे की तुला मी काय करणार आहे, ओकून टाकणार आहे, कारण तू आता कोमट झालेली आहेस. कारण की ही मंडळी आता येशू ख्रिस्ताच्या अधीन नव्हती. आम्ही काय पाहत आहोत की ख्रिस्त मंडळीचं मस्तक आहे आणि मंडळीला ख्रिस्ताच्या अधीन राहायचं आहे. आणि येशू ख्रिस्त इथं जळजळीत म्हणत आहे की मी तुला ओकून टाकणार आहे, कारण ही मंडळी ख्रिस्ताच्या अधीन नव्हती. ही मंडळी स्वतःविषयी काय म्हणत आहे आपण वाचूया. प्रगटीकरण याचा तिसरा अध्याय आणि त्याचं 17वं वचन.
मी श्रीमंत आहे, मी धन मिळवले आहे व मला काही उणे नाही असे तू म्हणतोस, पण तू कष्टी, दीन, दरिद्री, आंधळा व उघडा वागडा आहेस हे तुला कळत नाही.
काय म्हणत आहे ही मंडळी? ही मंडळी म्हणत आहे मी श्रीमंत आहे, मी धन मिळवले आहे आणि आता मला काही उणे नाही. प्रियांनो, आज आम्ही जर पाहिलं तर मोठमोठ्या मंडळांमध्ये मोठमोठ्या कोट्यावधी रुपयांची मंदिरं बांधली गेलेली आहेत.
कोट्यवधी रुपयांची तिथे उलाढाल होते. आणि अशा मंडळ्यांमध्ये भांडणं आहेत, दुफळी आहे, तट आहेत, मतभेद आहेत, मनभेद आहे. मग प्रियांनो, काय अशा मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहेत काय? नक्कीच नाही. ख्रिस्त म्हणतो, मी मंडळीचं मस्तक आहे, मी तुझ्यासाठी बहुमोल रक्त दिलेलं आहे आणि आता माझी अपेक्षा आहे की तू माझ्या अधीन असावं. आणि तर लावदिकिया मंडळी म्हणत आहे की मी श्रीमंत आहे, मी धनाढ्य आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, आता मला काहीही उणे नाही. त्यांचा पैसा, त्यांचं धन यांनी ती मंडळी सुशोभित केलेली आहे आणि ख्रिस्ताला बाहेर ठेवलेलं आहे. कारण आपण पुढच्या वचनामध्ये पाहतो, ख्रिस्त म्हणत आहे मी दाराशी उभा आहे. तो मंडळीमध्ये नव्हता, तो मंडळीमध्ये नव्हता, तर तो कुठं उभा होता? दाराशी उभा. कारण मंडळीनं ख्रिस्ताला काय केलं होतं? बाहेर काढलं होतं. आणि आमच्याकडे धन आहे, आमच्याकडे पैसा आहे, आता आम्हाला कशाचीही उणीव नाही. ख्रिस्ताच्या अधीन ही मंडळी नव्हती आणि म्हणून ख्रिस्त इथं इशारा देत आहे की मी तुला आता काय करणार आहे? ओकून टाकणार. पण प्रियांनो, जसं आम्ही इफिसकरांस पत्रात वाचलं की ख्रिस्त म्हणतो की पण माझी तुझ्यावर प्रीती आहे. काय आमचा ख्रिस्त आहे? तो न्यायी पण आहे, पण तो दयाळू पण आहे. जर मी तुझ्यासाठी रक्त सांडलेलं आहे, जर मी तुझ्यासाठी बहुमोल रक्त सांडून स्वतःला समर्पित केलेलं आहे, माझी तुझ्यावर प्रीती आहे. आणि म्हणून ख्रिस्त या अधीन नसलेल्या मंडळीला सुद्धा परत काय देत आहे? संधी देत. ही ख्रिस्ताची आगापे प्रीती आहे. तो पुन्हा एकदा संधी देत आहे आणि ती संधी काय आहे आपण पाहूया. प्रगटीकरण याचा 3रा अध्याय आणि त्याचं 18वं वचन.
म्हणून मी तुला मसलत देतो की श्रीमंत होण्यासाठी तू अग्नीने शुद्ध केलेले सोने माझ्यापासून विकत घे. तुझी लज्जास्पद नग्नता दिसण्यात येऊ नये म्हणून नेसावयास शुभ्र वस्त्रे विकत घे आणि तुला दृष्टी यावी म्हणून डोळ्यात घालण्यास अंजन विकत घे.
म्हणून मी तुला मसलत देतो की. सूचना देण्याचं काम कोण करत आहे? मस्तक करत आहे. येशू ख्रिस्त या अधीन नसलेल्या मंडळीला एक सल्ला देत आहे, एक मसलत देत आहे. तो म्हणतो, म्हणून मी तुला आता मसलत देतो की तर तू अग्नीनं शुद्ध केलेलं सोनं म्हणजे सार्वकालिक जीवन जे आहे ते तुझ्या सोन्या रुपयानं तू विकत घेऊ शकत नाही, ते माझ्याकडून तू काय कर? विकत. आपण यशयाच्या ग्रंथात मागं पाहिलेलं आहे, पैका नसलेल्यांनो मजकडे या आणि सौदा करा, नाही का?
तुझ्याकडे जे सोनं आहे, तुझ्याकडे जो पैसा आहे, हे मंडळी तू सधन आहे, पण त्याच्यानं तू सार्वकालिक जीवन विकत घेऊ शकत नाही. तर ते सार्वकालिक जीवन म्हणजे अग्नीनं शुद्ध केलेलं सोनं फक्त ख्रिस्ताकडे आहे, तोच मंडळीचा तारणार आहे. आणि म्हणून तो म्हणतो ते तू माझ्याकडून काय कर, विकत. पुढं तो म्हणतो तुझी नग्नता ही झाकण्यात यावी म्हणून माझ्याकडून शुभ्र वस्त्र घे. नाही का? देवाचं वचन सांगतं की त्यानं मला धार्मिकतेच्या झग्यानं आच्छादिला. धार्मिकता आणि नीतिमत्व हे दर्शवण्यासाठी पांढरा रंग दर्शक आहे. तो म्हणतो माझ्याकडून तू शुभ्र वस्त्र, ती धार्मिकता, ते नीतिमत्व घे आणि तुला दृष्टी यावी. तुझी दृष्टी अंध झालेली आहे, तू ख्रिस्ताच्या अधीन नाही तर स्वतःच्या संपत्तीवर तू आता भरोसा ठेवलेला आहे आणि म्हणून तू आता तुला दृष्टी यावी म्हणून माझ्याकडून काय कर, अंजन घे, म्हणजे तुला योग्य त्या गोष्टी दिसतील. ख्रिस्त काय करत आहे तर मंडळीला इथे इशारा देत आहे आणि शेवटी तो म्हणत आहे आस्था बाळग आणि पश्चाताप कर. आणि आमच्या मंडळीला आज गरज आहे की आम्ही ख्रिस्ताच्या अधीन आहोत काय? जर आहोत तर ती अतिशय उत्तम गोष्ट आहे, पण जर नाही तर ख्रिस्त आम्हाला इशारा देत आहे की काय करायचं आहे, आम्हाला पश्चाताप करायचा आहे, आम्हाला बेपर्वा राहायचं नाहीये. कारण बेपर्वा राहणं म्हणजे कोमट राहणं, उष्णही नाही आणि शीतही नाही. आम्ही उष्ण आहोत का आम्ही सेवेमध्ये शीत पडलेलो आहोत? जर आम्ही दोन्ही नाही, आम्ही कोमट आहोत. कोमट अवस्था म्हणजे अर्धमेलेली अवस्था नाही का? ज्यावेळेस मेंदू डेड होतो त्यावेळेस माणूस कोमात जातो आणि त्या माणसाला जिवंत आणि मृत दोन्हीही घोषित करण्यात येत नाही. ख्रिस्ताची इच्छा आहे की मंडळ्यांनी कोमट नसावं, अर्ध मेलेलं नसावं, तर तेजस्वी पवित्र आत्म्यानं प्रज्वलित झालेलं असावं, सेवेमध्ये अखंड स्वतःला समर्पित केलेलं असावं. त्या मंडळीमधलं ते ऐक्य, त्या मंडळीमधलं ते प्रार्थनामय जीवन, त्या मंडळीमध्ये एकमेकांमधली असलेली प्रीती, त्या पवित्र आत्म्याचं कार्य हे अखंड आणि अविरत चालणारं असावं, तरच ती उष्ण मंडळी आहे, तरच ती सेवेमध्ये तत्पर मंडळी आहे. आणि ख्रिस्त आज अशा मंडळीच्या शोधात आहे. याचं कारण आहे की ख्रिस्त मंडळीला घ्यायला पुन्हा येणार आहे, आपल्या वधूला तो घ्यायला पुन्हा येणार आहे. आणि पुढच्या वेळेस आपण पाहणार आहोत की त्याला ती वधू कशी पाहिजे आहे.
ती वधू त्याला सुरकती विरहित पाहिजे आहे. कोणाला आपली पत्नी डागाळलेली आणि सुरकतलेली आवडणार नाही. ख्रिस्ताला देखील आपली पत्नी, आपली वधू ही संत पौल म्हणतो की सुरकती विरहित, डाग विरहित अशी पाहिजे आहे. आणि म्हणून तो ज्यावेळेस तिला घ्यायला येणार आहे त्यावेळेस तो परीक्षण करणार आहे की ही मंडळी कशी आहे. आणि म्हणून आज ज्या सूचना तो आम्हाला देत आहे त्या सूचनेकडे लक्ष देणं मंडळ्यांची गरज आहे. आज मंडळ्यांची पहिली गरज आहे की त्यांनी ख्रिस्ताच्या अधीन असलं पाहिजे. आम्हाला चालवणारा कोणी पाळक नाही, आम्हाला चालवणारा कोणी संस्थापक नाही, आम्हाला चालवणारी कोणती संस्था नाही, तर आम्हाला चालवणारा कोण आहे? आमचा ख्रिस्त आहे. आणि तो आमच्या मंडळीचं काय आहे? मस्तक आहे. मस्तक म्हणून आज आम्ही त्या मंडळीचा स्वीकार केलेला आहे काय, आणि आम्ही त्याच्या अवयव काय, आम्ही एकमेकांच्यावर प्रीती करून त्या ख्रिस्ताच्या अधीन आहोत. ते बाप करो आणि आजचं वचन आम्हा सर्वांसाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि विशेष करून.